Hi guys, I am Rachita Kulkarni, welcome back to my channel. आता आवाज जसं स्पष्ट येणार नाही, पण आज आम्ही गणपती पाहायला इथे आलेलो आहोत. पहिला गणपती आहे कसबा, कसबा गणपती, तर तिथे आलेलो आहे आम्ही. Let's go. चला, आम्ही पहिल्या गणपतीच्या इथे आलेलो आहे आता, कसबा गणपती. चला चल.
मोबाईल नाही आहे.
बर, मंदिराचं नाव दिसतंय का? असं हा ते दाखवायचं आता दिसत. आता कुठे जातोय?
आता दगडूशेठ गणपतीला जाऊ आपण.
ओके, गर्दी काही कमी होत नाही पण इथे.
खूप गर्दी आहे,
बाहेरूनच घेतलं होतं दर्शन आम्ही.
पण आपण दोघं एकत्र नाही आलो ना कधी.
नाही, तुळशी बागेत आलो होतो, पण तेव्हाही आपण इथपर्यंत नव्हतो आलो, तिकडे मागच्या मागेच होतो.
हा हो हो.
मागे आम्ही इथे आलो होतो ना, प्रतीकला बघायला आलो होतो, त्यावेळेस आम्ही बाहेरून दर्शन घेतलं होतं, तेव्हा खूप गर्दी होती.
<laughs> आता जरा मध्ये जाऊन दर्शन घेऊ आपण.
हा, इथे ना दगडूशेठ हलवाईच्या जवळ मस्त स्वामी समर्थांचं मंदिर आहे, ते घेतलं दर्शन. चला चलो, आम्ही दगडूशेठ हलवाई गणपतीच्या इथे ना रांगेत लागलोय आता. जास्त काही गर्दी नाही आज. सो काही छान मस्त,
हाय गाईज, खूप छान दर्शन झालं दगडूशेठ गणपतीचं, श्रीमंत दगडूशेठ गणपतीचं. आणि आता आम्ही चाललोय मिसळ खायला, श्रीकृष्ण मिसळ इन तुळशीबाग.
पण गर्दी काहीच नव्हती. पाच दहा मिनिटं दर्शन झालं. मला वाटलं की म्हटलं गर्दी असते का काय, कारण इथे खूप गर्दी असते दरवेळेस.
हो, पण आज काहीच गर्दी नव्हती, खूप छान दर्शन झालं, त्यामुळे खूप छान वाटतं आता.
पाच दहा मिनिटात झालं. आम्ही आलो आता ना तांबडे जोगेश्वरी मंदिर. चला
एक ते साडेतीन पर्यंत बंद राहील. आपण काय करू, मिसळ खाऊ आणि मग परत येऊ इकडे मंदिरात.
बर,
चालत येऊ मग तिकडनं.
चलो आता आम्ही जेवण करतो. आज आम्ही खातोय मिसळ. पुण्यात आले आणि मिसळ नाही खाल्ली असं होतच नाही प्रत्येक वेळेस, आणि यांना तर मिसळ भयंकर आवडते. आज आम्ही श्रीकृष्णाजी इथे आलेलो आहे मिसळ खायला. आणि पहिले आमचं ठरलेलं होतं पहिले खायचं आणि मग दर्शन घ्यायचं, पण देवाच्या मनात होतं पहिले दर्शन घ्यायचं आणि मगच खायचं, म्हणून दोन दर्शन झाले गणपतीचे, कसबा गणपती आणि दगडूशेठ गणपती. आता जेवण आणि पुढचं.
माझी घरातनं निघाल्यापासून इच्छा होती की बाबा देवाचं दर्शन आधी करू मग जेवण करू, पण नंतर मग आम्ही प्लॅन थोडा चेंज केला, अरे जेवण करू मग देवाचं दर्शन. पण ऑटोमॅटिकली आम्हाला रस्ता बरोबर देवाचं दर्शन करूनच आम्ही खायला आलो.
चलो आता खाते जरा.
तिकडे कोण बसले दाखवा का.
<laughs>
आम्ही ना बाजीराव रोडच्या इथे झालोय ना, कोण बाजीराव इथे याचं दुकान आहे, इथे दाखव ना, देवेंचं दुकान आहे.
हो बाजीराव.
तर त्याला घेतला आम्ही, म्हटलं चला आपण मिसळ खायला. तो एका मिनिटात तयार झाला, ते बरं आहे.
हो, हिने आज पहिल्यांदा कॉल केला होता ना, म्हणून तो लगेच तयार झाला. आता मी बोलला असतं नसतं आलं, कारण तुला ब्रेड आवडत नाही मिसळवर. मिसळ खायचे दोन प्रकार आहेत, एक तर मिसळवर ब्रेड मिळतो, नाही तर मिसळवर पाव मिळतो. पण साहेबांना ब्रेड नाही आवडत, साहेबांना पाव आवडतो. माझं काही नसतं, फक्त मिसळ पाहिजे. ये चाहिए बस मुझे बस. चला आता खाऊ त्याच्याबरोबर. बिचारा तो आलाय आमच्यासाठी. आता खातो.
मला भूक लागली, मी सुरू करेन.
त्याच्या मॅडमला खूप भूक लागली, कारण तीन वाजले आता. आता आम्ही पण खातो.
चलो आमचं खाऊन पिऊन झालंय आणि आता तुळशी बागेत आलोय. आज ऍक्च्युली वीक डे, पण तुळशी बागेत कायम गर्दीच असते. आणि आता तुळशी बागेचा गणपती हा मानाचा गणपती चौथा. अरे
कोण घे, कोण घे.
काय हा हा मानाचा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा गणपती दाखवलेला आहे, पाचवा.
तो गाईज आता आम्ही आलो आहे तांबडी जोगेश्वरी मंदिराला आणि साडेतीन पर्यंत बंद असतं, म्हणून आम्ही थोडंसं मिसळ खाऊन म्हणलं साडेतीन वाजतील, आता पावणे चार झाले, सो आता मंदिर ओपन झालेलं आहे, आता आम्ही जाऊ मंदिरात.
चला सारसबाग मध्ये आलो, सिद्धिविनायक गणपती मंदिर. चल.